आपल्या नशिबाप्रमाणे आपल्या आयुष्यात फक्त 20% घटना घडते, 100% अजिबात नाही. त्यामुळे नशिबावरती 100% अवलंबून राहायचं नाही. आपल्या आयुष्यात फक्त आणि फक्त 20% नशिबाप्रमाणे आपल्या आयुष्यात घटना घडते. दुसरं, 20% स्वतःचं आचरण, आपण कसं वागतो, कसं बोलतो, आपला कर्मसिद्धांताचा परिणाम, म्हणजे आपण जे वागतो त्याचं रिफ्लेक्शन आपल्याला उद्या किंवा परवा किंवा कधीतरी 4-5 महिन्याने किंवा वर्षा 2 वर्षाने आपल्याला मिळणार आहे. म्हणून कर्माचा परिणाम आपल्याला तो भोगावाच लागणार आहे. कुलदेवीचा आशीर्वाद 20%. आपण ज्या घराण्यात आलेलो आहे त्या घराण्याचे कुलदेवी, कुलाचार अशा प्रकारे आपल्याला 20% त्या देवी देवतांचा किंवा इष्टदेवतांचा आपल्याला आशीर्वाद असतो. त्याच्यानंतर आपले जे पूर्वज गेलेले आहेत, पूर्वजांचा म्हणजेच पितरांचा आशीर्वाद आपल्याला 20% असतो. आणि आपण ज्या घरात राहतो त्या घरातला वास्तूचा दोष सुद्धा आपल्याला 20% लागतो किंवा असतो. असे मिळून हे 5 घटक आहेत. या 5 घटकांचा मिळून आपल्या शरीराला सुख किंवा दुःख देण्याचा प्रयत्न असतो. आपल्यावरती देवी देवतांचा कोप होतो का, हे सुद्धा आपल्या कर्मावरती अवलंबून आहे. आपण समजा उठसूट एका देवी देवतांना नवस केलं, मी अमुक अमुक करतो, त्यावेळेला मी अमुक अमुक करेन, तुम्हाला हे करेन ते करेन, म्हणजे याचा अर्थ तुम्ही काहीही न करता नवस करता, म्हणजे याचा अर्थ देवाशी वचनबद्ध होता. आणि जेव्हा वचनबद्ध होता, वर्ष 2 वर्ष कशी तरी आपली वेळ काढतो आणि त्याच्यानंतर मात्र त्या देवी देवता नाराज होतात. त्याला कोप असा शब्द नाही देता येणार. परंतु आपण जे वचन दिलेलं आहे ते वचन जर आपण पाळलं नाही तर आपला स्वतःच स्वतःवरती कोप होतो. जसं मागच्या वेळेला सांगितलं होतं की देवी देवताची पूजा, आराधना, स्तोत्र मंत्र वाचल्यानंतर, जे देवी देवतांचा प्रसन्न करण्यासाठी स्तोत्र मंत्र वाचल्यानंतर देवी देवता प्रसन्न होत नाही, तर हा देह प्रसन्न होतो. देह प्रसन्न होतो म्हणजे काय, जेव्हा आपण सक्रिय असतो किंवा ईश्वरी शक्तीमध्ये आपण स्वतःला वाहून घेतलेलं असतं किंवा दैविक शक्तीबरोबर आपण अटॅचमेंट असतो, तेव्हा आपल्या शरीरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बायोकेमिकल्स रिॲक्शन्स होतात आणि आपल्या शरीरामध्ये बायोकेमिकल्स रिॲक्शन झाल्यामुळे आपल्याला हॅपी आणि आनंदी वाटायला लागतं. याचाच अर्थ आपण ईश्वराच्या जवळ असतो. आपण जेव्हा रुद्र वाचले तेव्हा रुद्रामध्ये वाचलेला आहे, खळखळणाऱ्या झऱ्यारूपी पाणी रुद्राला माझा नमस्कार.
पर्वत रूपाला माझा, पर्वतरूपी रुद्राला माझा नमस्कार. अशा पद्धतीनं आपण ईश्वराला ईश्वर कोणाला मानलेलं आहे तर प्रकृती. प्रकृतीमध्ये नदी आहे, डोंगर आहे, झाडं आहेत, फुले आहेत, पाणी आहे, शेत आहे, पृथ्वी आहे, यांना आपण ईश्वर मानलेला आहे. आपण हिंदू धर्माप्रमाणे फक्त आणि फक्त आपण प्रकृतीची आपण सेवा करत असतो, त्यालाच आपण दैवी शक्ती म्हणून त्यांचा आपण उपयोग करून घेत असतो. म्हणून अशा प्रकारे 33 कोटी घटक आहेत आणि 33 कोटी घटकांची मिळून एक शक्ती निर्माण होते आणि ती शक्ती आपल्याला बाह्य वातावरणातून ऑक्सिजन रूपाने आपल्या शरीरात येऊन रक्तामध्ये मिक्स होऊन आपल्याला शुद्ध आणि पवित्र करत असते. जर आपण आतूनच अशुद्ध असेल तर मात्र बाहेरची शक्ती आपल्याला शुद्धीकरणाची मदत करणार नाही. म्हणून कर्मसिद्धांताचा होणारा परिणाम म्हणजे नशीब. जर आपलं कर्म जर चांगलं नसेल तर त्याचा परिणाम वाईट रूपाने आपल्याला आज ना उद्या भोगावा लागणारच आहे. म्हणून दैविक शक्ती तटस्थ आहे. वाईट प्रवृत्तीच्या व्यक्तीच्या पाठीमागचं पुण्य संपल्याशिवाय ईश्वर त्याला दंड देऊ शकत नाही. या उलट चांगल्या व्यक्तीच्या पाठीमागे पुण्य जमा झाल्याशिवाय ईश्वर त्याला मदत करू शकत नाही. म्हणून आपण आरतीला येतो, सत्कर्म करतो, स्वामींच्या सहवासात राहतो, आपण अंतर्बाह्य शुद्ध होतो आणि अंतर्बाह्य शुद्ध झाल्यानंतर मग इतर देवी देवतांचा कोप होण्याचं काही कारणच नाहीये. परंतु आपल्याला भक्ती करायची नाहीये, आपला भाव ईश्वराप्रती शुद्ध नाहीये आणि आपण मात्र ईश्वराला सगळं मागतोय आणि त्याच्या बदल्यात तू दिल्यानंतर मी काहीतरी करेन असं आपण बोलतोय, तेव्हा मात्र ईश्वराचा आपल्यावरती कोप होण्याची शक्यता असते. जर आपण वचनबद्ध झालो आणि आपण ते ते कार्य नाही केलं तर मात्र त्याची परतफेड जर आपण नाही केली तर मात्र ईश्वराचा कोप होण्याची शक्यता असते. म्हणून नवस हा प्रकार करायचाच नाही. हे कर्माचं रिफ्लेक्शन आहे आपल्या. म्हणून आपण नवस न करता भक्ती करायची. स्वामी आपल्याला ऑटोमॅटिक त्याचं 100% फळ देतात, देतातच देतात. त्यामुळे ईश्वराचा कोप होत नाही, पण ईश्वर मदतही करणार नाही. तुम्ही जर भावभक्ती तुमचा नाही ठेवला, तुम्ही जर ईश्वराप्रती भक्ती निर्माण नाही केली, स्वतःभोवती ईश्वराचं वलय, स्वतःची शक्ती निर्माण नाही केली, स्वामी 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 जप नाही केला तर मात्र स्वामी तुमच्या पाठीमागे 24 तास फिरणार नाही. म्हणून इथे आधी आल्यानंतर सगळ्यात आधी स्वामी काय करतात तर आपल्या पाठीमागची आधी पीडा हटवतात. आपल्या पाठीमागची पीडा हटली की ऑटोमॅटिक आपल्याला ईश्वरी शक्ती आपल्याला मदत करायला तयार होते. मग इथं आल्यानंतरच आपल्याला कळतंय की आपल्याला कुलदेवीकडे जायचं आहे, कुलदेवाकडे जायचं आहे, पितरांना सन्मान करायचा आहे, पितरांचा आशीर्वाद मिळवायचा आहे. मग एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर शेवटी आपल्या वास्तूवरती येतो आपण, वास्तूचं काय असेल तर. पण आपण सगळ्यात आधी आपण घरच तपासतो सगळ्यात आधी, माझ्या वास्तूत काही दोष आहे का? भक्ती राहिली बाजूला, कारण अंतकरणातून शुद्धीकरण करून जर आपण स्वामींना 100% शरण गेलो तर 100% स्वामी मदत करतात आणि करतातच करतात. म्हणून भक्तिभाव मोठा पाहिजे. ना मला कोणत्या गोष्टीचा अभाव आहे, ना माझ्यावर प्रभाव आहे, मला फक्त भाव पाहिजे. तसा जसं श्रीकृष्ण बोलतात तसं. तर देवी देवता दंड देतात, पण ते दुष्कर्म्याला दंड देतात. आपण सकर्मी लोक आहोत, त्यामुळे आपल्याला दंड देण्याचा काही प्रश्न येत नाही. पण आपल्यापैकी कोणी जर एखाद्याने जर देवी देवतांना वचनबद्ध झाला असाल तर मात्र त्याचा एखाद्या देवी देवताचा कोप असू शकतो. त्यालाच आपण नवस रूपाने म्हणतो. जर नवस केला असेल तर नवस मात्र फेडावं, म्हणजे आपल्यावरती कोणत्याही देवी देवताचा कोप होणार नाही. मुळात नवस करूच नाही, भक्तीच करावी. याचा अर्थ असा झाला की आधी बँकेत पैसे 1 लाख जमा करावेत आणि मग त्यातले 1 लाख खर्चावे. आपण उलट करतो, बँकेतून 1 लाख रुपये कर्ज घेतो आणि बिंदास खर्च करतो आणि मग त्याला फेडायला पुन्हा 2-4 वर्ष लागतात. म्हणजे अशा, आणि बँकेत पैसे नाही भरले तर मग काय होणार, तर त्या बँकेचा आपल्यावरती कोप होणार. तसंच ईश्वराचं सुद्धा आहे. ईश्वराला आपण काहीतरी मागतो आणि ईश्वर आपल्याला तात्काळ देतो. मग त्या बदल्यामध्ये आपल्याला जे काही करायचं असतं ते मात्र आपण सुखात असल्यामुळे आपण विसरून जातो. आणि मग जशा बँकेचे अधिकारी त्रास देतात तसे ईश्वराचे पण अधिकारी लोक आहेत, आपल्याला त्रास देतात. त्यांचं नाव गण, गण रूपाने ते त्रास देतात. तर अशा प्रकारे आपण आजचा विषय समजून घेतलेला आहे. कारण प्रत्येकाच्या मनामध्ये देवी नाराज तर असेल ना, देवता नाराज तर होतील ना, अशी शंका मनात आपले येतात. आपण निस्वार्थ बुद्धीने जेवढी सेवा करू तेवढा ईश्वर आपल्याजवळ येतो आणि निस्वार्थ बुद्धीने सकाम सेवा केलेली ईश्वराला आपण फार प्रेरित असते. म्हणून गीतेमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे, एखाद्याने जर सुकलेलं पान, वाळलेलं पान जरी मोठ्या भक्तिभावाने मला ते अर्पण केलं तर ते मला अतिशय प्रिय असतं. म्हणून आपला भक्तिभाव फक्त जागृत ठेवायचा आणि स्वामी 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 करत आपण स्वामीमय व्हायचं. मग आपलं स्वामी सर्वतोपरी आपण आपल्याला मदत करतात. परंतु कुलदेवीचा कुलदेवाचा सन्मान करावा, वार्षिक पितरांचे काही श्राद्ध असतील ते करावे, वास्तूचा त्यानंतरचा भाग झाला. नशीब तर आपल्याबरोबर 20%च आहे, पण आपल्या कर्माने आपलं नशीब आपल्याला स्वतःला बदलता येतं. कारण आज आपण जे कर्म करणार त्याचं रिफ्लेक्शन आपल्याला उद्या 100% त्याच पद्धतीने मिळणार आहे. म्हणून दुर्योधनाचं उदाहरण घ्या, कर्णाचं उदाहरण घ्या, ज्या पद्धतीने ते वागले त्याच पद्धतीने भगवंतांनी त्यांना त्याच पद्धतीने दंड दिला. शिशुपालाचं घ्या, प्रत्येकाचं, रावणाचं सुद्धा, कुठल्याही देवी देवतांच्या काळापासून कुठल्याही पुराणामध्ये कुठल्याही कथेमध्ये भगवंताने दंड देण्यास विलंब केलेला आहे, पण दंड मात्र दिलेला आहे. कारण त्यांच्या पाठीमागचं पुण्यच संपत नाही.
म्हणून त्यांच्याकडून अधिक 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 पाप करून घेतात, अधिक अधिक चुकीचं कामं करून घेतात. लवकरात लवकर त्याच्या पाठीमागचं पुण्य संपवावं हा हेतू असतो. आपल्याला मात्र वाटतं की आपण सज्जन आहोत, तो एवढा दुर्जन वागतो, ईश्वर त्याला दंड का देत नाही? पण त्याच्या पाठीमागचं पुण्य संपल्याशिवाय ईश्वर त्याला दंड देऊ शकत नाही आणि आपल्या पाठीमागे पुण्य जमा झाल्याशिवाय ईश्वर आपल्याला मदत करू शकत नाही. ही रियालिटी आहे. मग आपण रोज येतो, भक्तिभावाने येतो, स्वामी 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 करतो. आपण अजून स्वामी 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 24 तास करत राहिलो तर आपल्याला अजून त्याचं अधिकाधिक फळ मिळेल. त्यामुळे कोणत्याही देवी देवतांचा कोप होत नाही.